हाय मित्रांनो, तर हे बघा आमचं गणपती बाप्पाचा मिरवणूक चालली, म्हणजे आमच्या गल्लीतल्या गणपती बाप्पाचं मिरवणूक चालली आले आहे. आणि हे गाणे म्हणजे नाही का गाणे चालू होते बरं का. आणि मी गाण्याचं रेकॉर्डिंग टाकावं म्हणलं, तुम्हाला तर माहिती आहे हे बाण नजरेचं गाणं लागले, पण रेकॉर्डिंग टाकायचं म्हणलं ना टाकायला विषय काहीच नाही प्रॉब्लेम. पण यूट्यूबमध्ये काय होतं, इनेबल लागतं नाही तर कॉपीराईट लागतं नाही तर काहीतरी काय लागतं. म्हणलं चला जाऊ दे, ते पण लागण्यापेक्षा आपलं तोंडानेच बोलून बोललेलं टाकलेलं. आणि तुम्हाला तर व्हिडिओ तर आहेच, व्हिडिओ तर सगळं बघायला भेटेलच तुम्हाला ऑलमोस्ट. जर बघायचंच असेल तर फेसबुकला मी टाकलेला आहे, तर पाहू शकता हाच व्हिडिओ. तर इतकं म्हणजे नाही का, मी बघा कशी दिसते तेवढं सांगा मला, छान दिसते का नाही मी कमेंटमध्ये तेवढं नक्की सांगा बरं का. आणि हो काय दीदी नाचत होती. आणि आमच्या इथं कसं आहे माहिती आहे का, असं आम्ही कार्यक्रम वगैरे असेल ना, असं जे सगळेच इथून तिथून येईल ते सगळे या नाचा असं नाही का, असं एकदम आमच्या इथं असं फ्रँकली वातावरण असतं, कोणी या कोणी नाचा असं म्हणजे नाही का, आम्ही सगळे उत्सव असं सगळे मिळून साजरे करत असतो. तर बघा <laughs> ते हे मला वाटतं बहुतेक हे गाडी घुंगराची का ते हे गाणं लागलं होतं, काय ते काय ते गाण्याचं नाव पण आठवणं झालंय मला, ते गाणं लागलं होतं. तर ते गाणं आणि त्याच्यानंतर आहे ना जय श्रीरामचं पण गाणं घेतलेलं आहे, ते पण गाणं झालं. आणि हो का ते काय हो ते गाण्याचं मस्त गाणं लागलंय, पण त्या गाण्याचं नावच आठवणं झालंय आता. दीदी बघा ॲक्शन करते, त्याच्यावरनं तुम्ही ओळखा म्हणजे कोणतं गाणं आहे आणि सांगा मला. ॲक्शनवरनं तुम्हाला कळलंच असेल, माझ्या तोंडात आहे पण त्या गाण्याचं नाव यायना झालं, लई दिवस झालं. आणि माझ आत्ता पण बोलले असते पण काय मला आठवणच झाले कोणतं गाणं ते, काहीतरी गाणं आहे बाबा, चला जाऊ द्या. एवढ्या दिदी ॲक्शन करते बघा, जे ते झोमातच नाच. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी पण नाचले, पण माझं व्हिडिओ शूट एवढं नाही केलेलं, पण नाचले मी पण. पण इतकं ना पाय दुखत होते, एवढं पाय दुखत होते अक्षरशः मला रात्रीचे तीन वाजले बरं का झोपायला, कारण आम्ही बारा साडेबारा वाजता आलो घरी. त्याच्यानंतर थोडंफार जेवले मी आणि झोपायला बघते तर कसलं काय मारणाचं पाय दुखत होतात एवढं ना मला ना इतकं मी थकले होते, इतकं थकले होते काय सांगावं तुम्हाला. आणि आमच्या शेजारचे म्हणजे नाही का, आता हे मिस्टर माझे तर बाहेर गेले होते कामानिमित्त, पण जे ते ज्यांचे ज्यांचे मिस्टर आहेत ते त्यांच्या आपल्या नवऱ्याबरोबर नाही का नाचत होते. आणि त्याच्यानंतर हो का मिरवणूक इकडून आली. ही निलिमा माझी मैत्रीण, ते आजारी होती, झोपली होती ताप आलाय म्हणून. तिला म्हणलं चल गणपती बाप्पाचं का मिरवणूक सारखंच असतं का, चल म्हणून हात धरून ओढून आणलं होतं आणि तिला नाचवले. बिचारी ती पण नाचली आपलं नाही का. <coughs> वर्षात नाही एकदा गणपती बाप्पाचं विसर्जन असतं, कसलं काय काय बघा माणसाचं नाही का जन्म आहे, तर मला एवढं असं वाटतं की माणसाने खुलून जगायचं, फुल नाचा. तुम्हाला म-, असं नाही मी म्हणत की नाचता येत नाही काय नाही, अरे काय करायचंय मंडळात तर ही तर मजा इथं. तुम्हाला नाचता येऊ ना येऊ, हात हलवा पाय हलवा काही करा, नाहीतर आपलं नाही का इकडून तिकडून व्यायाम तरी करा. पण काय होतं माहिती आहे का, नाचल्याने एक तर शरीराला व्यायाम पण होतो आणि जर नाचता येत नसेल तर ह्याच आपण मिरवणुकीमध्ये जे नाचतो ना, नाचता न येणारे पण नाचले ना तरी नाचल्यासारखंच वाटतं. त्यामुळं इथं काय नसतं. आणि ज्यांना येतं त्यांचं ठीक आहे, पण ज्यांना नाही येत त्यांनी पण नाचा. अरे एन्जॉय एन्जॉय करा माणसाने. तेवढंच गणपती बाप्पाचं मिरवणूकचं होतं, आपलं एन्जॉय पण होतं. आणि काही म्हणा तुम्ही ना, एक नंबर भारी वाटतं बरं का. आणि हो का <laughs> हे गाणं बघा, नाच रे मरा नाच, ते गाणं आहे. हे आठवलं मला, पण ते मागासचं नाही आठवलं. <coughs> काल मी एवढे थकले ना, तर त्याच्यामुळं ना हा व्हिडिओ लेट येणार आहे. लेट म्हणजे आज चार वाजल, कारण मी आज उठलेच उशिरा, त्यानंतर घरातले कामं, त्याच्यानंतर आत्ता मी स्वयंपाक केले आणि प्लस आज माझा बड्डे, तरी तो बड्डेचा पण व्हिडिओ मी टाकला नाही, हा कालचाच व्हिडिओ टाकायला लागले. कारण सांगू का, कालचा व्हिडिओ मेन म्हणजे मिरवणुकीचा व्हिडिओ जाणव का कसे दम खाऊ खाऊ. तुम्हाला असं वाटत असेल मी पण अरे बापरे काल मी पण जीव खाऊन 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 नाचले, एवढं नाचले, अरे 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 काय सांगायलाच नको. बघा आमची गल्ली बघा, काय काय बसल्यात बघत, काय काय नाचतात बघा कसं चाललंय. मामा तर लय नाचले, माझ्यापेक्षा जास्त मामाच नाचले. आणि जे ते नाही का जोमातच नाचत होते मस्त. आणि पुरुष लोक पण आहेत, पण त्या साईडला कसं असतं, पुरुष लोक त्या साईडला नाचतात आणि तिथं मधी असे मधी चार पाच पुरुष लोक थांबलेले असतात. म्हणजे इकडं लेडीज को लेडीजच्या इथं कोणी यायला नाही पाहिजे म्हणून आमच्या इथं सगळं असं सिस्टमॅटली असते. म्हणजे प्रत्येकाच्या इथं तेच असतं म्हणा, काही म्हणा तुम्ही, म्हणजे इकडं लेडीजमध्ये कोणी नाही यायला पाहिजे म्हणून. इथं आम्ही मन सोक्त आम्ही आमच्या इकडं नाचत असतो आणि तिकडं पुरुष लोक ते त्यांचं मन शकता धिंगाणा नाचणं काय त्यांचं एक्स वाय झेड.
तुम्हाला तर माहिती आहे, पुरुष लोक जास्त नाचणं कमी, ते टाना टाना उड्याच मारणार आणि काय आणि हे. आम्ही तरी छान नाचतो, म्हणजे लेडीज लोकांना नाचता येतं, पण पुरुषांना कसलं काय नाचता येत नाही, काय नाही. उगाच आपला टुणूक टुणूक उड्या मारतात, नाही तर हॅ हॅ वरडतात, काय त्यांच्या त्यांच्याच गोंधळ. काय काय आले आपले जे ते बायको आहेत ते ते थोडं दोन मिनटं बायको संग नाचायला. आणि इथं बघा, मी दाखवत होते माझा चेहरा, मी कशी दिसते सांगा जरा. आणि त्याच्यानंतर म्हणलं चला बाबा जास्त झालं. आणि हे नाचतच नव्हतं त्या वहिनी, तर मी म्हटलं नाचावं, मी जरा व्हिडिओ काढते, तेवढंच माझ्या व्हिडिओमध्ये येईल. तर नाचायला लागले आणि नंतर नाचायला लागलं तर ते पार चौकापर्यंत नाचतच आले. पहिले नको नको म्हटले, पण एकदा नाचायला लागलं की चाललं माणूस नाचायच लागले.